पर्वती हा जे जिंकू शकतो हे काही भाग नव्हता. त्याच्यानंतर आपले पर्वतीमध्ये दहा नगरसेवक आले, मग पुढच्या काळात तेवीस नगरसेवक आले. तर असं असतं की जेव्हा शेत खूप सुपीक दिसायला लागतं तर त्यावेळेस सगळेजण त्याच्यावर तुटून पडतात. तोपर्यंत शेती जिथे काही वाळवंट आहे आणि शेती होणार नाही असं वाटत असतं तेव्हा कोणी दुर्लक्ष करतात त्या गोष्टीकडे.
ताई, अजून एक प्रश्न आहे. अशी एक चर्चा चालू आहे की तुम्ही आता पर्वतीऐवजी कसब्यातून निवडणूक लढवणार, अशी एक चर्चा चालू आहे. तर काय आहे तुमचं? तुम्ही
चर्चा बाहेरचे लोक कोण करत असतील मला माहिती नाही.
तुम्ही पर्वतीवर ठाम आहात.
मी पर्वतीवर ठाम.
भाऊ, पर्वती मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार ह्या भाजपच्याच आहेत, madhuri misal. तरीही तुम्ही पक्षातील घटक असताना इथून तयारी करताय आणि आज त्यांना याचबद्दल प्रश्न विचारला असता त्यांनी म्हणलेलं आहे की वाळवंट असताना कोणी येत नाही, सुपीक जमिनीवर सगळेजण येतात. काय सांगाल?
नाही, मी एवढंच सांगतो की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, गेले वीस वर्ष काम करतो आहे आणि मी मागंच सांगितलं की पंधरा वर्षापूर्वीच मी आमदारकीसाठी मागितली होती. माझ्या वरिष्ठांनी सांगितलं की नाही, आता आपण आमदारकी दुसऱ्यांना दिली, तुम्ही काम करा. तर मी त्यापासून काम करतो आहे आणि ह्या लोकसभेपासूनच मी निश्चय केला आहे आणि मला वाटतं मतदारसंघात घर टू घर जाण्याचा प्रयत्न, नागरिकांना पोचण्याचा प्रयत्न केला आहे. तसं माझ्या वरिष्ठांच्या कानावरसुद्धा घातलं आहे की मला लढायचं आहे आणि मला वाटतं त्यांना सांगूनच लोकसभा असेल आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी तयारी केली आहे. मला माझ्या वरिष्ठांकडनं विश्वास आहे की नक्कीच ते मला संधी देतील आणि माझी तयारी सुरू आहे आणि वरिष्ठांनी संधी दिल्यावर नक्कीच मी ह्या मतदारसंघामध्ये लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे.
madhuri misal पण असंच म्हणतात, मी लढणार आणि जिंकणार.
ही टॅगलाईन तर मीच दिली सुरुवातीला, तुम्ही बघितलं असेल, लढणार आणि जिंकणार ही माझी टॅगलाईन आहे. ज्याला कॉन्फिडन्स असतो तो त्या आधारावर सांगतो आणि मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. माझे नेते त्यांच्या कानावर घातले पंधरा वर्ष, त्या त्यावेळी मी विधानसभा मागितली आणि मला वाटतं परि वरिष्ठांनी सांगितले की तुला ते काम करायचं केले. ह्यावेळी लोकसभेपासूनच मी पूर्ण तयारी करतो आहे, वरिष्ठांच्या कानावर घातले आणि वरिष्ठ मला नक्की खात्री आहे की मला संधी देतील आणि संधी दिल्यानंतर मी नक्कीच ह्या मतदारसंघामध्ये लढणार आणि जिंकणार ही मला आशा आहे.
तुम्ही वरिष्ठांना माहिती दिली असे म्हणताय, त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का की आपल्या विद्यमान आमदार आहेत, तुम्ही त्या थांबलं पाहिजे किंवा तुम्ही तयारी करत राहा?
नाही, असं नाही आहे. वर सगळ्या वरिष्ठांनासुद्धा माहिती आहे की गेले मी पंधरा वर्षापासून तिथं मागणी करतो आहे आणि नक्कीच लोकसभेचा परफॉर्मन्स, मागच्या लोकसभा नेता असलेला माझा परफॉर्मन्स आणि ह्या मतदारसंघात आत्ता ही जी निवडणूक झाली लोकसभेत त्यात माझा लीड सर्वात जास्त आहे. माझा भाग हा सर्व संमिश्र भाग आहे, तरीसुद्धा मी आठ आठ हजाराचा लीड दिला आहे, तीस तीस हजार मतं माझ्याकडे मिळाली आहेत. माझा परफॉर्मन्स आहे, मतदारसंघात आहे, प्रभागात आहे, शहरात आहे, लोकसभेची माझ्याकडे जबाबदारी असताना ती सक्षमपणे मी पार पाडली. आणि आता मला असं वाटतं आहे की वरिष्ठांनी नक्कीच मी त्यांना जी मागणी केली आणि मला आशा आहे, खात्री आहे की ह्यावेळी मला पर्वती विधानसभेला उमेदवारी मिळू शकते आणि मिळाल्यानंतर भरघोस मताने मी निवडून येऊ शकतो. म्हणून माझी टॅगलाईन आहे, लढणार आणि जिंकणार ह्या अर्थाने मी सांगतोय.